माणसाला इथं उरकायचं पडलेला हाय, बायाचा झाला टाइम, चहा प्यायचा राहिला, रात्री गॅस संपलाय व्हायला. बापाला काल कामाला नेलं तर बापाच्या पोटात लागलं दुखायला. बाप तीन ठिकाणी आकडून चहा काल 6 वाजल्यापासून पडलेला आहे. आणि ही लेकरं इकडं तिकडं पळत येतं, कामाच्या टायमिंगला काम उरकू लागत नाही. तिला वाटत नाही सकाळ सकाळ माय कामात हाय गडे, काय आपण करून द्यावं, उरकून द्यावं, हाताखाली चुटूपुटू चुटूपुटू ही उरकून द्यावं सगळं सामाईन. ही जरा मधल्या खाराच्या ह्याची भरणी आहे. फिरती जर तू खाच्या चटणी लय मोठी वाटून ठेवते तुला. माणूस भाकरी तुकडा करून जातंय, बाकीच्या लेकरांना लिकूरपणा जोगा आवरावं करावं ते दिलं सोडून आणि लागलं फिरायला. झालं गेल्या बाया निघून.
मम्मी हेच का?
हा हाताखाली तर कांदा कापून देईन म्हणलं, हिरव्या मिरच्या बिरच्या तर आली आणि हुडकून आणायला लावली. शाळेत जायचं, करायचं, उरकायचं, ती द्यायचं सोडून सगळं रिकामं राज्य आहे. माईचं काही चालू द्यायचं नाही, सगळं आपला पगडा चालू द्यायचा. ठोर हे भरण्या सगळ्याच्या ह्याच्यामध्ये 10-10 वाले बिस्कुटच्या पुढेच पाट्या घेऊन आले.
माझं नाही आहे बाई, मला माहिती आहे कोणाचं आहे.
घे इकडं पकड नाही काय नाही, तर हाताखाली सामाईन नको, कोणतं काही नको. तेलाची कॅटली ही धूप ना आणि तेलाची कॅटली तेल ओतून ठेवू, शाळेतून जाऊन ये, जरा अभ्यास कर मन लावून, नाही तर उद्याच नेईन तिथं सोयाबीनीच्या रानामध्ये, कसं मग अभ्यास करायचा कळतोय का नाही तिथं बी कळतंय मग.
कुठं आहे तेल? कुठं आहे तेल? कुठं आहे?
हा ए तू दाताड बा काढायचं बंद कर, बस झालंय तुझा नखरा. माणूस महत्वाचं बोलायला की दाताड काढणं माणसाला खिजविणं, तुला सांगून ठेवायली. सगळं दुधात खायला मरायला आहे. तिखट म्हणलं की ह्याच्या नरड्यात खाली जात नाही. पिऊनच बघ आता तिखटाचा चहा, ही चहालाच नुसतं दुधाला दूधच ना आणू दे. त्याला एक घागर आणायला लावली पहाट उठून. वाटत नाही तर बापाचं दुखायला गडे, आपण घरी थांबावं, उरकावं, काही द्यावं करावं. आ सकाळ सकाळ टोकुरा हलायचं काम करायचं लेकरायनं बी. एक तर गॅस संपलाय, गॅसवर माणूस काही बाई काही बाई करतय. आई पळत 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 सुरूच होत आहे तिचा.
बस आता चुलीपाशी राखत, उठून जा पुन्हा शाळेमध्ये. हे म्हणतो आम्हाला चहा नाही का, जा गावात. ठोई आता झाकण कुठं लावलंय? घासाय नव्हतं झाकण.
भावड्या मध्ये जा त्या रॅक पिवळं पटकन असेल बघ, त्याच्यामध्ये ती आणि इकडे बाहेर ते सगळं संपलं.
हो.
गण्या तिकडची एक वाटी घे रे.
तुम्हाला जावं दवाखान्यामध्ये. हा पैसे हा
पैसे नाही.
कसं करायचं मग? घेतो कोणाकडून काहीतरी 10-5 रुपये, नाही तर जाऊन ये दवाखान्यात बाबा. काय करावं काय नाही आता मध्ये तुमचं पोटाचं
भावड्या गण्या तिथल्या टोपला आंध्र भांडे गोळा करायला. ते भावड्या पिळून पटकन आणि मम्मीला भाकरी करता येते.
तुला आता नुसते मुरदाड गेलेली वेळ आहे, नुसता जीव चापायला. हा
उद्या रविवार, उद्या आणा की बाजार.
तुम्हाला तर काय बोलाय बी अवसान राहिले नाही.
उद्या आणा की बाजार.
5 दिवस राहिला.
या आणि इकडे ठेवा.
आज नेऊन तिथून उचलून आणू का पुन्हा?
किती देऊ मग भाकरी तुला?
दोन बस झाले.
फक्त दोन. बरं तिकडे त्याला बाहेर झटकू दे. गण्या अरे पुन्हा भर ना.
कशाच्या घड्या नाही, सांगितलेलंच काम करायचं. सकाळ सकाळ घे इकडे ते बिस्किट खाऊ दे. झाला तर बाया लागतात कामाला. बघ रे ती गेली का श्यामाला आणखी जप बघू दे. जया ताई हाय का बघ.
दे इकडे.
डब्बा पण याच्यात भरायचा होय, डब्बा पण यात भरायचं.
साडी घालायची. बांधतात डबे दोन्ही.
असं बांधू का?
बांध. माझं आहे ते डाळीनं औषध जायचं
आणि का नको.
नाही काय काम न गळून बसू नका तुम्ही बी दवाखान्यात जा.
दीपक भाऊला नाही तर जय भाऊला घेऊन बसतो.
हाय ते औषध माझं घालवून टाकू नका, कामाला तरी राहू दे मला उभा.
नाही, एक बाई जाईल होती तिकडं घरी तिची.
काय गेला का बाय?
दिसली हो एक बाई फक्त मला, एकच बाई दिसली.
काय नाव गाव आहे का त्या बाईला?
त्या बाईला विचार तिथं.
पिशवी काढते.
तिथे पिशवी आहे.
पाणी बाटली का मम्मी?
मला एक पाण्याची बाटली द्या रे.
पप्पा ते काय तिकडे पाणी वर.
तिने द्यायची ते काय?
तिने इळे काय करू, एकच दिके
कुठला देऊ?
कसं होत इळे
कुठला द्यायचा?
चांगलं आहे.
लावता येत नाही का? हा हा नेऊ का मग ते?
ते दोन्ही बी घेऊन जाईल.
हे
हा हा ते बघू दे बरं.
ते हालायला लागलं.
त्याने काय होत, काहीच होत नाही.
हा ते कशाला नेऊ नाही, ते दी एकच.
नाही देऊ.
हा कोणाकोण तरी घेऊन, कोणाला तरी घेऊन.
आणि कुठला हात देऊ? दोन्ही हात देऊ? घे नाही.
पिशवी ठेवा आता बस.
अजून काय द्यायचं इथं? चालेल. हे टाकू?
पाण्याची बाटली
हे टाकायचं याच्या पिशवीत?
हा टाक. दवाखान्यात जा.
पोटातली जखम दुखायला लागली जास्त.
पाहिजे आता कसं करायचं? कसं करायचं? जाऊ का नको मग?
जा की आता आजचे दिवस.
शनिवार आहे, आज दवाखाना उघडा असतो, उद्या सुट्टी असते त्या दवाखान्यात.
आज राहू दे, आज घेऊन जा पप्पाला दवाखान्यामध्ये.
हो.
बाया आरडायला.
दवाखान्यात घेऊन जाय.